हे बघ.
के साथ इसकी एक्स्ट्रा तीसरी और डीप क्रिस्टल सोसो के बिना सॉगीनेस की
ओय. ये. मोबाईल बंद कर, बंद कर मोबाईल, बंद कर मी.
से और जो रखे
बंद कर.
बाजूचं दाखवतोय त्याला, दाखवाय ना.
बेबी की त्वचा कोमल.
इकडे इकडे काढते.
नए क्लोजअप में फ्रेश टेक्नोलॉजी
ते खा खायला थांबायला देते.
नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे ते म्हणजे मी जी काल छोटीशी शॉपिंग केली होती ती तुम्हाला दाखवणार आहे. जास्त काही मी खरेदी केलं नाही, पण थोडंसं काही केलं ते दाखवणार आहे. तर आम्ही आत्ता जस्ट बाहेरून आलो होतो, कपडे वगैरे चेंज केले, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर बुबू कंटाळला होता, त्याला थोडंसं कार्टून बघायचं होतं म्हणून आम्हीही त्याला थोडंसं चेंज म्हणून कार्टून बघायला दिलं होतं. पण तो आता काही मोबाईल देणारच नसता म्हणून थोडंसं लक्ष त्याचं विचलित केलं, त्याला संत्र दाखवलं आणि बोलवून घेतलं. त्यानंतर थोडंसं मग तो माझ्यासोबत तिथे काहीतरी करेल आणि मोबाईलला विसरेल यासाठी मी हे असं केलं होतं. मोबाईल तसं त्याला आम्ही जास्त देत नाही, कधीतरी जर त्याला कंटाळा आला असेल किंवा मला जर काहीतरी अर्जंट काम करायचं असेल तरच मी त्याला तेवढं थोडासा वेळ मोबाईल देते. आणि मी मोबाईल यासाठी देते कारण आजूबाजूला खेळायलाही तशी कोणी मुलं नाही आहेत, सो तो एकटा कंटाळतो म्हणून थोड्या वेळासाठी मी त्याला देते. तर आता मी काय काय छोट्याशा वस्तू घेतल्या ते दाखवते. तर हा असा टिफिनचा सेट होता, याच्यामध्ये एक मोठा टिफिन होता, दोन हे मीडियम साईजचे टिफिन होते आणि चार हे छोटे छोटे टिफिन होते. तर हे फ्रीजमध्ये ठेवायला खूपच बरं आहे. तर असे जे मोठे टिफिन आहेत तसे माझ्याकडे नव्हते, त्याच्यामुळे मी हा टिफिन घेतला आणि म्हटलं सोबत हे छोटेसेही <laughs> टिफिन आहेत ते फ्रीजमध्ये आला लसूण पेस्ट वगैरे ठेवायला बरे आहेत. तर जास्त करून असे हे टिफिन असतात ना, त्यांची गरज मला दिवाळीमध्ये वगैरे लागते. म्हणजे ज्यावेळी मी वेगवेगळ्या प्रकारच्या पावडर वगैरे पड बनवते ना, जिरे पावडर, धनेपूड वगैरे असं काही काही बनवते, तीळ वगैरे भाजून, तर त्यासाठी ते ठेवण्यासाठी मला हे असे टिफिन खूप उपयोगी पडतात. तर त्याच्यानंतर हे आता दुसरे टिफिन बघू शकता, हेही चार आहेत, दोन आहेत ते एका साईजचे आहेत मोठे आणि दोन आहेत ते त्याच्यापेक्षा लहान आहे, पण दिसायला खूप भारी दिसतात. तर हेही मला नाईंटी नाईनला पडलेले आहेत. तर मी फ्रीजमध्ये ना शक्यतो असे ट्रान्सपरंटच डबे ठेवते, जेणेकरून पुढच्या डब्यामध्ये काय ठेवलं आहे हे मला दिसेल, कारण मी खूप विसरभोळी आहे. सो जर ट्रान्सपरंट डबे नसतील आणि त्याच्यामध्ये काही असेल तर कधी कधी मी ते विसरूनच जाते, त्याच्यामुळे खास करून मी हे असे डबे घेतलेले आहेत. त्यानंतर मग हे असे तीन डबे होते जे पॅक होते आणि हे मला पडलेले आहेत फोर्टी नाईनला. आणि खरंच हे डबे खूप छान होते, यांचं जे झाकण होतं तेही घट्ट होतं आणि अशी दोन्ही साईडने त्याला कॅप होती, जसं की एका साईडने आपण मीठ वगैरे चाट मसाला वगैरे ठेवलं होतं ते स्प्रिंकल करू शकतो आणि दुसऱ्या साईडने असं छोटंसं ओपन करण्यासाठी होतं. तर दोन त्याला अशा पद्धतीने कॅप होते, म्हणजे मेन एकच होती आणि त्याला असे दोन होते. तर खूप घट्ट असं याचं झाकण लागत होतं आणि दिसायलाही खूप छान दिसत होतं हे. तर सगळ्या डब्यांमध्ये मला हे डबे आवडले आणि यांची क्वालिटीही खूप छान आहे. तर आता मी डबे सध्याला साईडला ठेवते. आता मी तुम्हाला हे दाखवते, हे मी असे रॅक घेतलेले आहेत. हे तीन रॅक मला पडले नाईंटी नाईन रुपीजला आणि मी यासाठी घेतले की मी एक मागे एक शेल्फ ऑर्डर केला होता प्लास्टिकचा ड्रॉवरसारखा, तर त्याच्यामध्ये हे असे ठेवायला मी घेतलेले आहे ते, जेणेकरून याच्यामध्ये मी उबूची औषधं वगैरे ठेवेन. दाखवते तुम्हाला, साईडलाच आहे. तर आधी बसतंय का याच्यामध्ये बघूया.
तर हे असं एक रिकामीच होतं, ते काढलं. तर दोन याच्यामध्ये बसायला पाहिजे असं मला वाटत होतं, पण बसत नव्हते. बघून वाटत होतं की बसतील असे, पण एकच बसतोय. पण असू दे, काही नाही. याच्यामध्ये बुबूची औषधं ठेवायला मिळेल किंवा बारीक काही असेल तर टाकायला मिळेल, जेणेकरून ते घ्यायला सोपं होतं, इकडे तिकडे पडत नाही. तर आता हे तीन आहे, त्याच्यातलं एक बघूया. खिडकीवरती वगैरे ठेवेन, खिडकीवरती अशा तशा वस्तू टाकतोच, तर त्यापेक्षा याच्यामध्ये ठेवायला येईल. आणि दुसरं असं फ्रीजवरती वगैरे ठेवेन, तिथेही काही काही ठेवलंच जातं. तर आता हे मला सगळ्यात जास्त आवडलं. तर बघून असं वाटणार नाही की ही डस्टबिन आहे, पण ही डस्टबिन आहे, खूप छोटीशी अशी आहे आणि फोर्टी नाईन रुपीजला पडली. तर ही जी डस्टबिन आहे ना, ती मी बेसिनच्या इथे ठेवण्यासाठी घेतलेली आहे, उष्ट वगैरे टाकण्यासाठी. तर बेसिनच्या इथे मी असा एक स्टीलचा डब्बा ठेवते ज्याच्यामध्ये मी उष्ट वगैरे टाकते. पण ही डस्टबिन इतकी क्यूट आहे ना की मला ही तिथे ठेवायचं मनच करत नाही आणि मी ही तिथे ठेवलेलीच नाही. तर मी या डस्टबिनमध्ये माझ्या केकच्या ऑर्डरचे जे पैसे आहेत ते टाकले आणि कपाटामध्ये ठेवून दिले. कसं असतं ना, हिचं नाव तर आहे डस्टबिन, पण हिला जागा दिली मी कपाटात. पण जो मी उष्ट्याला डब्बा ठेवला आहे त्याची जागा काय आहे, काहीतरी सामान वगैरे ठेवण्यासाठी, पण मी त्याला जागा दिली ती डस्टबिनची. तर असंच आहे आपल्या माणसांचं, अंतर्मनापेक्षा आपण बाह्यरूपाला खूप महत्त्व देतो. मी खूप प्रयत्न केला हिला बेसिनच्या इथे ठेवायचा, पण माझं मनच करत नव्हतं, कारण ही डस्टबिन इतकी क्यूट होती ना की डायरेक्ट मी तिला कपाटात जागा देऊन टाकली. तर माझे मिस्टरही मला विचारत होते की बेसिनच्या इथे डस्टबिन दिसत नाही. मी त्यांनाही हेच म्हटलं की आजकालची दुनिया आहे ती बाह्यरूपावरती चालते. बघू शकता, खरं तर या डस्टबिनचं काम आहे कचरा घेणं, पण त्याला मी कोणती जागा दिली ती, आणि हे त्याच्या बाह्यरूपामुळे शक्य झालं आहे. आता आपलं विज्ञानच एवढं पुढे गेलं आहे की एका वस्तूचे आपल्याला शंभर आकार पाहायला मिळतील. पण एनिवे, हा एक मजेचा पार्ट होता. आता कचरापेटी किंवा डब्बा ही नावं त्यांना माणसानेच दिलेली आहेत, पण ती त्यांची ओळख आहे म्हणा. त्यानंतर हा टोमॅटो केचप आहे, हा पाचशे ग्रॅम आहे आणि हा फोर्टी नाईन रुपीजला पडलेला आहे. ह्याची खरं प्राईज आहे ती नाईंटी फाय आहे. लास्ट टाईमला देखील मी विशाल मार्टमधून असंच टोमॅटो केचप आणला होता, तर याची टेस्टही खूप छान आहे म्हणा. त्यानंतर हे भांड्याचे साबण होते, चार साबणांवरती एक साबण फ्री होता, त्याची प्राईस काही मला आठवत नाही. त्यानंतर तिथे भाज्यांचं सेक्शन होतं, तर तिथे आम्ही भाज्या वगैरे घेतल्या. तर तिथे मटार घेतले मी, तर तिथे चक्क जी मटार होती ती एक किलो मटार सिक्स्टी नाईन रुपीजला होती. तर मी एक किलोच मटार घेतली आणि ज्यावेळी ही मटार मी सोलली ना त्यावेळी ही मटार जी होती ती अगदी भरलेली होती, सगळे दाणे मस्त मोठे मोठे होते. त्यानंतर हे मी आलं घेतलं होतं, तर मी आल्याची किंमत बघत होते, मला दिसत नव्हती कुठे. तिथे मी बघितलं होतं तसं शंभर ग्रॅम आलं होतं, ते सहा रुपयाला होतं. तिथल्या भाज्या आपण अशा बॅगमध्ये घ्यायच्या आणि त्यानंतर मग तिथे जाऊन वेट करायचं. तर मी अंदाजाने आलं घेतलं होतं, मला वाटलं होतं की बरोबर मापात वगैरे ते देत असतील एक किलो वगैरे करून, पण ते तसं काही करत नव्हते, वेट करत होते आणि याच्यावरती प्राईस टाकून देत होते. तर माझं हे एक किलोच्या थोडंसं वरती आलं झालं होतं, बघून वाटत नव्हतं की हे एक किलो आहे असं. मला वाटलं होतं की अर्धा किलोच्या आसपास होईल, पण हे एक किलो झालं होतं. पण असू दे, स्वस्त होतं त्याच्यामुळे काही वाटलं नाही. मी आणून त्याला मस्तपैकी स्टोअर करून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे आम्ही ही संत्री घेतली होती, तर संत्री ही बरी होती तिथे. तर शंभरला सहा संत्री होती आणि मस्त होती, एकदम रसदार होती आणि चवीलाही छान होती, गोड.
त्यानंतर मग या स्ट्रॉबेरी घेतल्या, फोर्टी रुपीजला होत्या, मस्त फ्रेश होत्या. तर बुबू इथे संत्रं होतं ते चावून चावून टाकत होता आणि दुसरं माझ्याकडे देत होता की मला दुसरं सोलून दे म्हणून. तर मी त्याला त्याच्यातलं चांगलं चांगलं काढून देत होते. संत्रे आणि मोसंबी हा त्याचा आवडता प्रकार आहे. त्यानंतर इथे काही बिस्किट आणि टोस्ट घेतले होते जे की बुबूला आवडतात म्हणून. आता सामानाचं सगळं झालेलं आहे, आता राहिलेत ते कपडे. तर आता कपडे कुठले कुठले घेतलेत ते बघूया. तर हे जे टी शर्ट घेतलं आहे ना लाँग स्लीवचं, ते नाईंटी नाईन रुपीजला पडलेलं आहे. क्वालिटीही छान आहे. तर मी तुम्हाला इथे कपडे दाखवत होते त्यावेळी बुबू मला सांगत होता की त्याला संत्रं पाहिजे म्हणून, आणि मी त्याला देत नव्हते म्हणून तो त्याच्या डॅडाकडे गेला होता की मला द्या म्हणून. तर मी इकडे बघितलं तर अर्धं संत्रं खाऊन टाकलं होतं म्हणून मी त्याला त्याच्यातलं संत्रं द्यायला गेले शोधून, पण त्याला ते नको होतं. एकदा जागेवरून तो उठला होता आणि मस्तपैकी ॲक्टिव्ह झाला होता. मग आता काही तो माझ्या वस्तू ठेवत नाही, इकडे तिकडे खेळण्यासाठी घेऊन जाणार. तर मगाशी संत्री खाता खाता त्याने बघितलं होतं की मी त्या रॅकमध्ये हे छोटेसे रॅक टाकले होते, तर अगदी तो तसं करत होता. त्यानंतर मग म्हटलं की याला हे टी शर्ट घालून बघूया म्हणून मी त्याला पकडत होते, पण तो इकडून तिकडून पळत होता. तर मी त्याला ही डस्टबिन दाखवत होते जेणेकरून ही डस्टबिन बघून तो माझ्याकडे येईल, पण त्याला कळलं होतं की आपल्याला आता कपडे घालून बघणार आहेत. त्यानंतर मग त्याला मी एक टी शर्ट ट्राय केलं, बाकीचे काही तो घालायला देतच नव्हता, पळत होता, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे. तर हे टी शर्ट खूप छान दिसत होतं. तर हे जसं नाईंटी नाईनला घेतलं तसं दुसरं एक आहे तेही त्याला नाईंटी नाईन रुपीजला घेतलं. आणि एक त्याला ड्रेस घेतला होता जो की कुर्ता होता आणि पॅन्ट होती, पण त्याच्यावरती त्याने आल्या आल्या कोल्ड्रिंक सांडवलं, त्याच्यामुळे त्याला मी धुवून घातलं होतं लगेचच, जेणेकरून त्याच्यावरती डाग पडू नये म्हणून. तर हे टी शर्ट खूप छान दिसत होतं म्हणून म्हटलं बाकीचेही ट्राय करूया, पण बाकीचे काही तो घालायला देत नव्हता. मी त्याला डस्टबिन दाखवली होती तर त्याचं आपलं डस्टबिनबरोबर खेळणं चालू होतं. मी त्याला बसवायला बघत होते पण तो काही ऐकत नव्हता, म्हणून म्हटलं जाऊ दे, नेक्स्ट टाईम कधीतरी आपण ट्राय करूया. तर त्याला कॅमेऱ्याकडे बघायला सांगत होते पण तेही काही तो बघत नव्हता, त्याचं आपलं चालूच होतं. तर हे टी शर्ट देखील नाईंटी नाईनला घेतलं. त्यानंतर हा एक पूर्ण ड्रेस घेतला, असं व्हाईट कलरचं शर्ट होतं आणि ही हाफ पॅन्ट होती आणि त्याला असे पट्टे होते. तर हे खूप छान वाटत होतं. हे म्हटलं याला काहीतरी वेगळं म्हणून घेऊया. तर हा ड्रेस साडेचारशेला पडला. तर त्याची थोडीशी जी पॅन्ट होती म्हणजे हाफ पॅन्ट होती ती थोडीशी त्याची तोकडी पडत होती, पण खूप छान दिसत होतं. हा मात्र मी घातला होता आणि त्याच्यावरती फोटोही काढला. त्याच्यानंतर हे एक त्याला शर्ट घेतलं जे आम्हाला चारशेला पडलं, कॉटनमध्ये होतं आणि मागे त्याला अशी कॅप असते तशी होती, हुडी टाईप. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलंच कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही त्याच्यासाठी स्वेटर बघत होतो, तर आम्ही त्याला हे स्वेटर घेतलं होतं आणि खूप छान असं हे स्वेटर मिळालं. ह्याची प्राईस प्रा पाचशे रुपये आहे, पण खूप छान असं आहे. हे मी त्याला घालून बघत होते पण तो काही ऐकतच नव्हता, मला काही ते घालायला देतच नव्हता. तर त्याला प्रचंड राग आला होता, म्हणून म्हटलं राहू दे, नंतर कधीतरी आपण ते ट्राय करूया. तर या स्वेटरची जी टोपी आहे ना ती आपण काढूनही ठेवू शकतो आणि असंच घालू शकतो. तर मला हे स्वेटर खूप जास्त आवडलं. तर ही झाली माझी छोटीशी शॉपिंग. तर एकदम सगळी शॉपिंग करायला पाहिजे असं काही नाही, कारण आपण बायका अशा आहोत जिथे जाऊ तिथे आपण काही ना काही घेतच बसणार. तर कसा वाटला आजचा माझा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.